नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, 2023च्या ज्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन या पिकासाठी जे अनुदान सरकार देणार होतं त्या संबंधित ही महत्त्वाची अपडेट आहे. यासाठी त्यांनी जी एक अट ठेवलेली होती मित्रांनो, पीक पाहणी ज्यांची असेल त्यांना हे पैसे मिळणार होते, परंतु आता त्यामध्ये त्यांनी काही सुधारणा केलेल्या आहेत. तर त्या सुधारणा काय आहेत, त्यांनी नेमकं काय सांगितलेलं आहे, आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना अजून हे पैसे मिळणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या ठिकाणी महत्त्वाचे मुद्दे आपण बघतोय. त्यांनी शासन निर्णयामध्ये ज्या सूचना दिलेल्या आहेत मित्रांनो, आजच्या तारखेमध्ये हा शासन निर्णय आलेला आहे. त्यामध्ये पहिली सूचना तुम्ही बघू शकता, सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे 7/12 उतार्यावर या लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुज्ञेय करण्याबाबत तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. मित्रांनो, एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की यामध्ये जे ई पीक पाहणी केलेले जे शेतकरी होते त्यांना तर पैसे मिळणारच होते, परंतु मित्रांनो ई पीक पाहणी नसूनही ज्या शेतकऱ्यांची नोंद तलाठी कार्यालयामध्ये आहे, 7/12 उतार्यावरती ज्यांची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता हे अर्थसहाय्य मिळणार आहे, अशी तात्काळ कार्यवाही या ठिकाणी करण्यास सांगितलेली आहे. ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संमती पत्रास अनुसरून आधार संबंधी माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरणाची कार्यवाही करण्यात यावी. मित्रांनो, ज्यांचा आधार जे संमतीपत्र आहे त्या संमतीपत्रानुसार त्या आधारवरती पैसे लगेच पाठवण्यात यावे असं या दुसऱ्या सूचनेमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर महा आयटीने ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्यांचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी करून त्यासाठीचे मॅचिंग पर्सेंटेज 90% अनुज्ञेय ठेवण्याबाबतची कार्यपद्धती वगळण्यात येत आहे. त्यानंतर सामायिक खातेदारांच्या बाबतीत जे सामायिक खातेदार अन्य खातेदारांची संमती घेऊन स्वघोषणा प्रमाणपत्र सादर करतील अशा खातेदारांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये संबंधित खात्याकरिता अनुज्ञेय असलेले एकूण अर्थसहाय्य वितरणाची कार्यवाही करण्यात यावी. मित्रांनो, म्हणजे जे सामायिक खातेदार आहे त्यामध्ये ज्यांनी स्वघोषणापत्र दिलेलं आहे आणि एका खातेदाराच्या अकाउंटवरती हे पैसे येणार आहे ते सुद्धा मित्रांनो या ठिकाणी तात्काळ येणार आहे. सदर योजनेअंतर्गत वैयक्तिक व सामायिक खातेदाराकरता प्रति पीक 2 हेक्टरची मर्यादा स्वतंत्रपणे अनुज्ञेय करण्यात यावी. आता या ठिकाणी स्वतंत्रपणे 2 हेक्टरची मर्यादा सुद्धा त्यांनी सांगितलेली आहे. ठीक आहे, वैयक्तिक आणि सामायिक खातेदारांकरिता. तर मित्रांनो, या GRच्या माध्यमातून तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आता ई पीक पाहणीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नाव नाही, ज्या शेतकऱ्यांची नोंद नाही, अशा शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी याचा लाभ मिळणार आहे. सोयाबीन व कापसाचं जे अनुदान आहे ते मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.